रविराज प्रियावरती खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रविराज प्रियाला अजिबात भाव देत नसतात. ते प्रियाला म्हणतात, तन्वी, तुझा आणि माझा संबंध संपला. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही तन्वी. मुळात तू माझ्याशी नाही बोलायला आलीस तरी सुद्धा चालेल. आणि खरं सांगायचं तर तन्वी, मला आता कळून चुकलं, एक नंबरची खोटारडी आहेस तू. तुझ्यासोबत अजिबात लागलं नाही पाहिजे. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, तन्वी का असं वागलीस तू? अगं तुझ्यासाठी तुझ्या वडिलांनी कसलाही विचार केला नाही. प्रत्येक वेळेला ते तुझ्या पाठीशी उभे राहिले आणि तू मात्र त्यांचा विश्वासघात करत आलीस. तन्वी, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आत्ताच्या आता इथून बाजूला हो. तेव्हा मात्र पूर्णाजी प्रियाजवळ जाते आणि प्रियाला बोलते, तन्वी, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तुला या घरात सून म्हणून आणलं होतं. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची तन्वी, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, माझा जेवढा अपमान करायचा होता तेवढा केलात, पण आता मात्र मला कोणाचाही अपमान करायची गरज वाटत नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच संबंधी बोलायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, सगळ्यांना जेवढं मला बोलायचं होतं तेवढं बोललात, पण आता मात्र प्लीज मला समजून घ्या. तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज बोलतात, समजून समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं तन्वी? मला तर तुला समजून घ्यावंसं वाटतच नाही. तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात तन्वी, आता एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, सगळंच होत्याचं नव्हतं झालंय. आता काय करावं तेच मला कळत नाही. पण काहीतरी नीट विचार करा करायलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. आणि मला तर आता या संबंधी काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरलेले असतात. रविराजना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन आणि सायली तन्वीवरती खूपच चिडतात आणि तन्वीला म्हणतात, तन्वी, आजपर्यंत मी तुझ्या पाठीशी उभं राहिलो, पण आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही.
तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्वच गोष्टी थांबवा, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मला या संबंधी आता काही बोलायचं नाही. आता जे काही आहे ते तुमच्यावरती आहे आणि मी तुम्हाला यासाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी संपल्या. आता खरं तर लवकरात लवकर या सर्व गोष्टी क्लिअर केल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय तर मला अजिबात शांत झोप लागणारच नाही. तू आत्ताच्या आता इथून बाहेर पड. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, नाही रविराज काका, हिला सहजासहजी सोडायचं नाही. त्यावेळेला अर्जुन प्रियाच्या जवळ जातो आणि प्रियाला म्हणतो, तन्वी, आजपर्यंत सगळ्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू मात्र विश्वासघात केलास. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस झालं अर्जुन, बस झालं, आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. मुळात एक नंबरचा खोटारडा निघालास तू. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलावंसच वाटत नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट कराव्याशा वाटतायत. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, अर्जुन दादावरती आवाज चढवायचा नाही. मुळात तुझी हिंमतच कशी झाली अर्जुन दादावरती आवाज चढवायची? एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, आज तू माझ्या मनातून साप उतरलेस आणि काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ नाही करणार. आत्ताच्या आता तू माझ्या डोळ्यासमोरून चालती हो आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्जुन बोलतो, जाऊ देत रे अश्विन, मुळात ही माझ्याशी कसंही वागली तरी मला फरक पडतच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, माझ्यासाठी जर का काही महत्वाचं असेल तर तो तू आहेस. तुला का समजत नाहीये? तू जो निर्णय घेशील तो माझ्यासाठी अंतिम निर्णय असेल. अश्विन प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. आता मला कळून चुकलंय सगळेजण काय विचार करतायत तो. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही सगळेजण माझ्यापासून लांब राहा, कारण मला या मुलीला धडा शिकवायचाच आहे. त्यावेळेला कल्पना बोलते, अश्विन थांब, उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस. तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत.
आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी समाप्त. आता काहीही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही आणि मी काही केल्या कुणालाही शांत बसून देणार नाही. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, बस कर अश्विन, तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? मुळात तू जरा शांत राहा, कारण तू काय वागतोस तेच तुला कळत नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, मला काहीच समजून घ्यायचं नाही, मला तर आता मुळातच कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीवरती विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी, कोणत्याही बाबतीत एवढा टोकाचा निर्णय घेणं योग्य नाही. प्लीज तुम्ही शांत व्हा आणि स्वतःला सावरा, कारण तुमची एक गोष्ट खूप चुकीची ठरू शकते. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर आता काहीच ऐकण्यात इंटरेस्ट नाही, पण या प्रियाला मात्र मला चांगलाच धडा शिकवायचा आहे, त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, काय करणार आहेस? तुला जे करायचं आहे ते कर, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, तू माझ्याशी चुकीचं वागतोयस. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, काय मी तुझ्याशी चुकीचं वागतोय? मी? अगं स्वतःच्या मनाला विचार, मी चुकीचं वागत नाही तर तू चुकीचं वागतेस. मुळात मला तुझी ही गोष्टच पटत नाहीये. लवकरात लवकर स्वतःला सावर आणि जे काही करतेस ना ते थांबव, नाहीतर खूपच भयानक गोष्टी घडतील आणि तेव्हा मात्र तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि तो खूपच रागवलेला असतो. त्यावेळेला मात्र अश्विन प्रियाकडे रागाने बघत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली अर्जुन आता प्रियाच्या बाबतीत नक्की काय करतील? तिला घराबाहेर काढतील की तिला पुन्हा एकदा नवीन संधी देतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.